हाय मित्रांनो, कसे आहात? तर सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आता इंट्रो काय देणार नाही, बाकीचा इंट्रो ते आता मी देतोच आहे. मी घडीत घडीत इंट्रो इंट्रो बदलतो. आता माझा इंट्रो, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका युट्यूब चॅनल मध्ये. बिनी अहो दोन तासा तासाला मिनटा मिनटाला इंट्रो बदलतो. तर मित्रांनो ते बाकी राहून द्या. तर बघा आज आमच्या आईचं म्हणणं काय आहे, तर बघा मी एक आम आपण दोघांनी व्हिडिओ केलाय का नाही बरं, मी साडी घातलेली, तर लोकांना म्हण की ते व्हिडिओ कसा वाटला
कसं वाटलं हिडी
आम्ही बनवलेला.
बनवलेला काय?
तर बघा अक्षयबाईचा एक व्हिडिओ केलाय मी माझी लाडकी बहीण योजनेचा, इंस्टाग्रामला पण आहे ना, आपल्या युट्यूब चॅनलला पण आहे, शॉर्टला टाकलाय. तर बघितलं नसलं तर बघा आता त्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो त्याच्या व्हिडिओची, तर पूर्ण बघा. तो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट मध्ये सांगा. जर तुम्हाला असे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. चला मित्रांनो, तर आमच्या आईचं म्हणणं जरा काहीतरी आहे, तर आईकडे कॅमेरा फिडू.
काय नाही.
तर तुझं आजचं म्हणणं काय, आज काय आहे?
अगं पाच पाच
तर आपल्या ऑडियन्स, आपल्या यूट्यूब फॅमिलीला गुगळ गोकुळ अष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दे.
खूप अष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मोठ्याने बोल की.
नाही नाही, मला आवाज येत नाही.
तर मित्रांनो बघा आमच्या मम्मीचं कसं असतंय, जेव्हा आपण ब्लॉग घेईल का तेव्हा प्रत्येक गोष्ट हळू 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 बोलते. अगं तू माझी आई का नाही, मग असं खुलून बोल जा ग माझं मी. तर मी मित्रांनो बघा असं आईला काय वाजतंय, शंख वाजतोय ना बाई.
हम्म.
बघा आमच्या गावात सप्ताह ब सप्ताह बसलाय, बॅकग्राऊंडला ते आवाज येत असं ऐकू, गावात बसलाय. जाऊन द्या, आता उद्याचा लास्ट दिवस आहे सप्त्याचा, काय उद्याच्याला एंड होईल. उद्या काल्याचं कीर्तन आहे बघा, सात दिवसाचा सप्ताह असतो बघा, सात दिवस उद्याच्याला कंप्लीट होत्यात आणि उद्याच्याला शेवटचं काल्याचं कीर्तन आहे का नाही का आपल्या गावातलं का नाही, मग उद्याच्याला संपतोय.
हम्म.
उद्या बघा पूर्ण बघा आमच्या गावातली सगळी माणसं स्वयंपाक करायला असतात, म्हणजे उद्याची पंगत सगळ्यांची असते का नाही काल्याची कीर्तनाची.
हो. असं आहे.
तर बघा सगळ्यांची पंगत असते काल्याची कीर्तनाची. तर मग म्हणलं तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. तर मित्रांनो अशाच प्रकारे आमच्या पप्पा पप्पाचं माझ्या भावाचं आगमन झालेलं आहे. तर आताच भावाला कामावून आणि अय अहो का तुला सुट्टी आताशी का काय म्हणलं तर मित्रांनो, हा आहे माझ्या भावाचा मोबाईल. ए वर बघ, माझी यूट्यूब फॅमिली म्हणते तुमचा भाऊ दाखवत नाही दाखवत नाही, इकडे बघ नीट. तर हाय म्हण. मित्रांनो, हा माझा भाऊ आहे. अरे वर बघ की, हा माझा भाऊ आहे. तर असली पोरगी तर सांगा आम्हाला कुठंतरी, तर कमेंटमध्ये सांगा. जाऊन द्या मला. मी जर असेच आमच्या फॅमिलीचे व्हिडिओ बघ पाहायचे असेल तर मग नक्की कमेंटमध्ये सांगा, मी लवकर असे घेऊन कंटेंट घेऊन येईन. तर पाहिला पप्पा कुठे गेलं त्याचा मेळ लावतो. पप्पा पप्पा आलतं घरातच आलं. वा वा वा, अरे घरात आलतं की. काय केलंय दाखव. रात्री कार्यक्रम झालता मोबाईलचा, भावानी चिकट टेप लावली, प्लेनच करून टाकलं हे. हो का, येते का रे? तर मित्रांनो, ओ कुठे गेलता तुमच्याकडे कॅमेरा फिरवलाय?
दार मला.
आता जेवायला अहो कॅमेरा चालू आहे. तर मित्रांनो, जर आमची फॅमिलीचे अक्षयचे फॅमिलीचे जर व्हिडिओ व्हिडिओ तर तुम्हाला बघायचे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी असेच व्हिडिओ घेऊन येत जाईन यूट्यूबला. तर बघा, मी सकाळी व्हिडिओ सोडला होता अक्षयबाईचा, तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगा तो व्हिडिओ बघायला
हम्म. बघा व्हिडिओ बघा, चांगला असते,
लाईक करी जा म्हणा.
करा.
होय बघ, ए काय माझे काय दुसरे नाही तुझं का मग नाही. तर मित्रांनो, ही माझी मम्मी आहे आणि हे माझं पप्पा आहेत. आणि वर बघ, हा माझा मेकॅनिकल भाऊ आहे.
बस किती
चला बाय बाय.
बस बस तू
व्हिडिओ किती मिनिटाचा झालाय रे? व्हिडिओ व्हिडिओ किती मिनिटाचा झालाय?
पैसे बघितलं का? फोन लावतो पैसे आले का बघा म्हणजे दोन हजार पाठवले
तर मित्रांनो चला, पहिला चार आलेत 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 पैसे बघितलं आता
तर मम्मीला सांगितलं,
नाही, मी कॅमेरा चालू केला लगेच ब्लॉग घ्यायला. चला मित्रांनो, बाय बाय, लव you. तर आज आम्हाला गोकुळाष्टमीचा उपवास पण आहे आणि श्रावण सोमवारचा उपवास पण आहे. आता शाबू करायचा आहे. हो का, आईने भिजू घातलं बघा इथे शाबू. आता हा हा शाबू करायचा.
शेवट त्यांचीच गाडी घेऊन गेली.
आणि ह्यांना पण उप पप्पाला पण उपवास आहे, आमच्या मम्मीला पण उपवास आहे, भावाला काही उपवास नसतो, पण मला पण उपवास आहे गोकुळाष्टमीचा आणि श्रावण सोमवार पण आहे.
पंचवीस रुपये पंचवीस रुपयाला टाकले खाली
दोन उपवास आहेत आम्हाला, दोन उपवास घडतात.
आर एम डी पुढे ना ना
चला, ह्यांचं काय ह्यांचं काय चालू आहे रे? गुलू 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 नवरा बायकोचं काय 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 म्हणता हो?
काय नाही.
नवरा बायकोचं नसतं म्हणायचं, मम्मी पप्पाचं म्हणायचं.
हा जाऊन ते काय होत नाही ते आपली उठ फॅमिली काय दाखवायचं त्याला. हा हा जर आम म्हणावं की आमची उठ आमच्या फॅमिलीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात बघायला
व्हिडिओ कसे वाटतात बघायला?
फॅमिलीचे?